मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना बऱ्याचशा योजनांचे पैसे अजूनही मिळालेले नाहीयेत, जसे की नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता, अवकाळी पाऊस व गारपीटमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई, पंचवीस टक्के पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, दुष्काळीचे अनुदान अशा बऱ्याचशा गोष्टींचे पैसे किंवा नुकसान भरपाई सरकारकडून शेतकऱ्यांना देणे बाकी आहे. परंतु मित्रांनो, आता या सर्व योजनांचे पैसे शेतकऱ्यांना एकत्रित मिळणार आहेत, कारण की नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी एक विशेष पॅकेज जाहीर होणार आहे, ज्यातून शेतकऱ्यांना राहिलेल्या सर्व योजनांचे पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना दुष्काळाची परिस्थिती आणि अवकाळी पाऊस अशा दोन्ही आपत्तींचा मोठा फटका बसला आहे आणि या दोन्ही आपत्तींमुळे शेतकऱ्यांचे शेतमालाचे मोठे नुकसान झाले आहे आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे. आणि म्हणून मित्रांनो, या सर्व शेतकऱ्यांना हिवाळी अधिवेशन संपण्याआधी गुड न्यूज मिळणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री श्री अजित पवार साहेब यांनी याबाबत माहिती दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री शेतकऱ्यांना विचारात घेऊन आणि शेतकऱ्यांचे जे काही शेतीमालाचे नुकसान झाले आहे तसेच इतरही योजनांचे पैसे शेतकऱ्यांना मिळालेले नाहीयेत, या सर्व गोष्टी विचारात घेऊन हिवाळी अधिवेशन संपण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी एक विशेष पॅकेजची घोषणा करतील. महायुती सरकारचे तसे नियोजनच आहे आणि शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाईची मदत देण्याचे नियोजन आहे, असेही उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री पवार साहेब यांनी सांगितले आहे. तसेच पुढे ते म्हणाले की हे सर्वसामान्यांचे सरकार आहे, शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका सरकारची आहे आणि शेतकऱ्यांना मदत ही करूच असेही ते म्हणाले. तसेच शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेजची घोषणा झाल्यानंतर सर्वांना हे दिसेलच असेही पवार साहेब म्हणाले. मित्रांनो, राज्यातील जेवढ्या पण भागात दुष्काळामुळे व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्या सर्व शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. एकही शेतकरी वंचित राहणार नाही. राज्यात काही ठिकाणी पंचनामे राहिले होते, याबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन पंचनामे करण्याचे सांगण्यात आले आहे. त्यानंतर मुख्य सचिवांनाही सूचना केल्या आहेत. काम पूर्ण करण्यासाठी त्यांना ठराविक वेळ दिला आहे. त्यानंतर पंचनाम्याचे आकडे जिल्हाधिकारी आणि त्यानंतर विभागीय आयुक्तांकडून आमच्याकडे येतील. अशा रीतीने सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचा आमचा हेतू आहे, असे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजित पवार साहेब यांनी सांगितले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता, अवकाळी पाऊस व गारपीटमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई, पंचवीस टक्के पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, दुष्काळी अनुदान या, या सर्व बाबींची मदत देण्यासाठी हिवाळी अधिवेशन संपण्यापूर्वीच शेतकऱ्यांसाठी एक विशेष पॅकेजची घोषणा केली जाणार आहे आणि तसे महायुती सरकारचे नियोजनच आहे. म्हणून आता या शेतकऱ्यांना सर्व योजनांचे पैसे हे एकत्रित मिळण्याची शक्यता आहे.